नमस्कार, तर कसे तुम्ही सगळे? आणि आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. आणि भाजी आणलेली, भाजी आणायला गेलो होतो रोहित आणि मी. भाज्या तर बऱ्यापैकी बऱ्या आहेत, पण बाकीचं कांदा लसूण हे सगळ्या गोष्टी, टमॅटो महागलेलेच आहेत सगळीकडे. आणि आम्हाला काल एका दादांनी भाजी दिली होती, म्हणजे घेऊन जावा म्हटले आई की रोहित म्हणला तूच चल सोबत. मग आपल्याला बाई माणसांना थोडंसं कळतं भाजी कशी घ्यायची ती. मग मी आणि रोहित गेलो. पण कसं आहे माहिती आहे का, आता बाहेर पडल्यावर इतकं ट्रॅफिक आहे ना रस्त्याला की काही सांगू शकत नाही. एक तास म्हणता म्हणता 2 तास आपले बाहेर जातात, अर्धा एक तास आपण अडकून जातो ट्रॅफिकमध्ये. आणि ते पण कसंही वाहनं चालवतात, काहीही होऊ शकतं बाबा. आणि असं घडलं की म्हणजे आम्ही सरळ निघालो आणि दुसरा आडवा आला, पण हे दुसऱ्याने चिरकलं आणि सगळ्या काही गोष्टी थांबल्या. म्हणजे टळतं माणसावरलं काही गोष्टीचं विघ्न असं समजा कालचं. आणि रोहित आणि मी नेहमी मायलेकरं टू व्हीलरवर फिरतो आम्ही, लांब लांब जावं लागतं आम्हाला आणि ते तर करावंच लागतं. <laughs> पण टळलं कालचं आणि खूप घाबरले होते मी. भाजीपाला घेऊन मग आलो घरी आम्ही. आजी लोकांना सांगितले की बाबा भाज्या वगैरे नीट करा, मी जरा मेथीची भाजी बनवते आता आजी लोकांसाठी. आत्ता पण बाहेर निघालो आहे आम्ही दोघं आणि पटकन त्यांना करून देते. आणि मग काय बाहेर निघालं की बाहेरचंच होऊन जातं, यांचं सगळं उरकून मग बाहेर जायचं वैशालीला व्यवस्थित सांगून. तसंच बाहेर पडता येत नाही, कारण त्यांचा नाश्ता, गोळ्या, औषध, जेवण हे 3 गोष्टी झाल्या की मला बाहेर पडता येतं मग दिवसभरासाठी. 7 वाजले तरी काय हरकत नाही घरी यायला, परत पण संध्याकाळची काळजी असते. तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कुठेही फिरू शकतो आपण, त्याच्यानंतर इथं मला टच व्हावं लागतं. तर आता बघूया आजी लोकांचं काय चाललंय, भाज्या नीट करायचं वगैरे. आम्ही तुम्हार को भालोबासू.
আমি ভাবিকে ভালোবাসি, ভাবি আমাকে উপকার করিছে, ভাবি উপকার করবি, ভাবি আমাকে দেখবি, আমি তোমাকে ভুলবো না ভাবি, नहीं।
भालोबासी कभी भूलना नहीं हमको. और ये क्या लाई हो अभी? अभी क्या है ये वीडियो भेजना है बच्चों के पास?
हाँ
भेजेंगे भेजेंगे. हाँ, मैं अभी बाहर से आई हूँ, अभी रोना धोना नहीं है.
हाँ हाँ, बाहर से आए।
हाँ, मैं खाने के लिए क्या लाई हूँ आप सबके लिए?
हाँ हाँ, सबके लिए।
सब्जी लेके आई हूँ. कहाँ पे है सब्जी? देखो देखो, ये भाजीचं काय महाग म्हणजे कांदे आणि लसूण आहे आता सध्या, आणि हे पण महागच आहे सगळं. घे वैशू तिकडं पिशवी.
सगळाच भाजीपाला महाग असेल ना?
हां, सगळा भाजीपाला महाग आहे. काही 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 भाजीपाला आणला होता आणि दुपारचा टाईम आहे. आणि तुला माहिती आहे का वैशाली, आज येताना पाऊस आला,
हो, आज सकाळपासूनच आभाळ होतं ना, मला वाटलं इकडं तर.
आबाळ होतं आणि पाऊस पण येत होता.
हां,
तर हे आणलाय भाजीपाला, ताजा आहे, फ्रेश आहे, फक्त नीट व्यवस्थित ठेवा.
एकदम ताजं आहे.
कच्चे पण टमाटे आणले, टमाटे 50 रुपये किलो होते. हे कारले आणलेत, कारल्याचं लोणचं करता येईल. दुधी भोपळा जास्त आणलाय, कारण दुधी भोपळ्याची तुम्हाला हिरव्या मिरचीची भाजी आवडते ना.
हो, सुकी भाजी करतात.
हां,
गवार आणले,
गवार आणले आहे, काकडी, भोपळा, मोनाजी पण आली, दोडका पण आणला.
काकडी, दोडका पण आणलाय.
एक एक टायमाला सगळं होईल असं आणले.
हो, आलं आलं पण आणलंय.
रस्सा थोडंसं डाळ टाकून हे करून लिंबू आणलेत, कारण कारलं करायचं ना परत अजून तसंच तुम्हाला आवडतं. मिरच्या 1 किलो घेतल्या होत्या.
मिरच्या, कोथिंबीर आहे ना,
अजून काही मिरच्या असतील ना?
आहेत ना, मिरच्या आहेत आपल्या.
आहेत ना?
कोथिंबीर.
कोथिंबीर पण छान आहे, गावरान कोथिंबीर आहे.
हो.
2 गड्ड्या घेऊन आले. बाकीचा हिरवा भाजीपाला काय नाही आणलेला.
मेथी.
मेथी आहे 4 गड्ड्या, 4 गड्ड्या असतील ना वैशू?
हो.
हां, बस होते. डाळ टाकायची आणि करायचं. आता मेथीची भाजी काही लोकांनी तोडा, काही लोकांनी वटाणा वगैरे सोला. हां, बसून आपलं पावटा आणलेला आहे तो पण सोला. तर आजचा हा भाजीपाला आपल्याला एका दादाने दिलेला आहे आणि ते म्हटले की ताई जसं मला घडेल तसं मी तुम्हाला तुमच्या ह्या आश्रमाला मदत करेल. तर मग म्हटले येऊन भाजीपाला घेऊन जाऊ शकता का तुम्ही? तर मग मी लगेच गेले आणि भाजीपाला घेऊन आले, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला मदत करतात हेच खूप आहे आपल्यासाठी. आता काय नाही, आता दुपारचा टाईम आहे म्हणजे 3:30चा. तर आता मग आजी लोकं म्हटले आम्ही करतो आणि मग ठीक आहे. हे भोपळे आहे ना वत्सला मावशी ठेवा, ह्याच्यात छानपैकी हिरवी मिरची घालून हा भोपळा बनवायचा. हां, <laughs> अहो 4 भोपळ्याची भाजी बस होईल की आपल्याला.
आपल्याला ते काय
अजून कोणीतरी आपल्याकडे यायला की त्यांना सांगायचं भाजी आणा म्हणून. दोडका पण वैशाली कवळा आहे, मस्त आहे दोडका, छान आहे. तर ही दुपारची कामं आमची. दुपार असली की मग काय असं बाहेर गेलं आणलं तर आपलं भोपळा ठेवला वत्सला मावशीने. इकडची सगळी साफसफाई करून घेतली. देवाची पाणी प्यायची भांडी घासलेत वाटतं. हां, छान मस्त सगळं निर्मळ झालेलं आहे. आता फक्त संध्याकाळचा काहीतरी करायचं आपलं. तुम्हाला झोपायचं असेल तर जाऊन झोपा.
नाही नाही नाही.
हां, सुशीला मावशी कुठं निघाली?
तिथं एवढ्या जागेत तिथं.
बरं बरं, फिरा फिरा फिरा. हां, थोड्या वेळ फिरायचं. मामावरती जा. गोळी खाल्ली ना तू? तुला झोप येते गोळी खाल्लं की. चल जा बरी. मंगल मावशी काय चाललंय? जेवण झाले ना सगळ्याच्या गोळ्या वगैरे घेऊन? मग गारटाय, पाऊस येत होता मगाशी. मंगल मावशी त्याला आण इकडं, ते बघ तिकडं बघ काट्यात चाललंय ते. बस झालं सुशीला मावशी, नको जाऊ पुढं. सुशीला मावशी बघा ऐकायला लय पुढं नको जाऊ म्हणलं तर बघ. अगं बाई अक्का इकडे वर तू. तुला वाटतं सगळ्याला माझ्यासारखं तुरतुर पळा येते का काय? माग बघू काय केलंय तू, तुझ्या माग डोक्याला काय केलंय?
ती लब्बर घातलाय मग आता ह्यात.
बघू कसा घातलाय जुट्टा बाम.
मस्त आहे, मस्त.
बघू, आकाने जुट्टा घातलाय बघा. आणि आका आता जुट्टा घालायला चालू केला आकानं. मी म्हणते बाई आकाच्या डोक्यात काय लागले, काय लागले, काय लागले? आकाने जुट्टा घातलाय.
हा, रबर लावलं आणि थोडं केस
हा होय, कुठं चालले
लबर लावली तेवढं बरं. मंगल मावशीला ऐकाय आलं पटक्याने.
मी इथंच पाहिलं.
का ग मग? हा
मला मग ते लंगडत का चलते, उगा चलते होय, दुखतोय माझं पाय दुखते तर
मग काय तर तिचे पाय दुखतात.
असं चोळायचं कणाकण चोळायचं, मालिश करायची.
आबाळ आल्यावर मग का कुठवर चलावं?
मालिश करायची म्हणजे चालणं होतं.
माल मग काय काय म्हणते बघ बरं मंगल मावशी तुला.
काय म्हणते?
मालिश करायची अशी कणाकण मालिश होती, भराभर
दोन चालते चांगली.
बघ ऐक,
पाय.
कणाकण मालिश होती भराभर म्हण.
मग बघ की, मग ऐक की, मग खरं आहे की तिचं.
तिलाच चालणं होत.
पण जुट्टा बरं मस्त बसलाय तुला.
हा, म्हणलं बघावं तरी बसतंय का ते, बसलं बराबर बसलं.
आकाने जुट्टा घातलाय, मला तर आकाचं नवलच वाटायलंय बाई, खरंच जुट्टा घातलाय आकाने. आका आमची खरंच लयच भारी आका.
बघावं म्हणलं बसतंय का, पर बराबर बसला.
बसला ना. दुपारचा टाइम असल्यामुळं हे असं फिरायला लागले, तर ज्यांना जिकडे फिरायचं ते फिरत्यात, हिंडत्यात, झोपत्यात, हा हसत्यात. कोण कोण तोडतंय भाजीपाला? चला मावशी कोथिंबीर नीट करतायत आणि ताई वठाणा सोलतायत आणि मोनाजी मेथीची भाजी तोडतीये आणि नियती क्या तोड़ रहे हो आप, क्या कर रहे हो?
साग.
हाँ, साग.
साग.
अभी इधर साग नहीं मिलता. ये मेथी की सब्जी है, आपको पता है इसको क्या बोलते? मेथी बोलते, मेथी दाना.
मेथी दाना येतं.
हाँ, मेथी दाने की वो सब्जी है उगाई वाली. बोलत बोलत भाजी नीट करा. चला मला पण नीट करायचे आणि मला पण बाकीची काम आहेत. तर म्हटलं, आणि ताई बंगालीमधून बोलत होत्या नियतीला, म्हटलं थोडंसं बघावं काय चाललंय यांचं. हा ना अनिता ताई, तुम्हाला येतं ना बंगाली बोलायला? छान, मस्त. तर आज आपल्याकडं मुंबईवरून पाहुणे आलेले आहेत, ताई आलेले आहेत. तर त्यांचं म्हणजे थोडीशी ओळख पण आणि त्यांच्या स्वतः कमरेचं दुखणं घेऊन ते आज रेल्वेचा प्रवास करून आज ह्या सगळ्या आजी लोकांपर्यंत भेटायला आलेले आहेत. तर खरंच खूप सारा आशीर्वाद आहे तुमच्या कुटुंबाला म्हणावं.
धन्यवाद. 100 वर्षे आशीर्वाद.
तर ताई तुमची थोडी ओळख.
गावची आहे.
हां हां
मुंबईला आता सध्या राहते. माझे दोन मुलं, ही सून, तो नातू, हा नातू, हा नातू, बाकीचे घरी आहेत.
हां. नमस्ते दादा. नमस्ते. हां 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 हां
आम्ही आजी लोकांना भेटायला आलेलो आहे. आम्ही व्हिडिओ बघतो.
हां हां.
मला खूप चांगलं वाटतं. तुम्ही खूप या लोकांना जीव लावता खूप. त्याच्यासाठी आमची एक हे माझी नणंद वारलेली आहे, ती आता 1.25 महिना झाला.
हां हां हां.
मग नंदासाठी काहीतरी मला करायचं होतं म्हणून मी आजी लोकांपर्यंत आले.
तर तुम्हाला खरंच म्हणजे तुम्हाला स्वतःला त्रास आहे, तर यांना सगळ्याला घेऊन आमच्यापर्यंत आलात, तर खूप सारा आशीर्वाद आहे तुम्हाला सगळ्यांना, कारण आम्ही आशीर्वादाशिवाय काही नाही देऊ शकत. आणि तुम्ही जे आज तुमच्या कुटुंबाला घेऊन आलात आणि आजी लोकांना एवढा खाऊ घेऊन आलात येताना, तर त्याबद्दल सगळ्यांना म्हणा आशीर्वाद आणि धन्यवाद.
धन्यवाद. एवढा लांबून भेटायला आणला आम्हाला. हा?
शकू मुंबईच्या लोकांची फॅन आहे हा.
आम्हाला किती खुशी.
ताईंची तब्येत बरी नाही, खूप सकाळी लवकर उठून. किती वाजता बसलो होतो ताई तुम्ही?
सकाळी आम्ही 4ला 3:45ला उठलो.
हा ना?
5ला घराबाहेर निघालो.
बापरे, 5:30ला ना?
हा.
आशीर्वाद आहे, धन्यवाद.
नियति को नहीं है, खत्म हो गया.
खत्म हो गया का?
क्या हो गया म्हणते. धन्यवाद म्हणा. ले लो, ले लो, ले लो. <laughs> छकुलीचा आशीर्वाद आहे हा. डिग्री घ्यायची, पप्पाला, मम्मीला, आजीला सांभाळायचं सगळ्यांना हा? छान. छकुलीच्या पाया पड. छकुली, आजी आशीर्वाद दे म्हणा मला.
आशीर्वाद, धन्यवाद, खूप चांगला झाला.
आशीर्वाद बाळा, धन्यवाद. चांगलं शिक्षण शिक.